सो आमच्या कोर्सची फीस 28,320 रुपये आहे, इन्क्लुडिंग जीएसटी. तुम्हाला आम्ही जे देतोय ती ऑफर ही आहे की 64% ऑफ मिळतील तुम्हाला. 64% ऑफ आहे ह्या फीजवरती. 28,320 रुपयाची ही जी फीस सांगितली तुम्हाला, ह्याच्यावरती 64%चा डिस्काउंट, म्हणजे तुम्हाला फक्त 10,000 इन्क्लुडिंग जीएसटी मध्ये हा कोर्स मिळेल. फक्त 10,000 इन्क्लुडिंग जीएसटी. सो मी कोर्सची फीस तुम्हाला सांगून दिली, आम्ही तुम्हाला काय काय देणार ते सांगितलं. आता या 10,000 मध्ये कोर्समध्ये काय शिकवलं जातं नेमकं ते ते तुम्हाला सांगतो, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की खरंच हा कोर्स करायला पाहिजे का नाही, तुम्हाला आवड आहे की नाही हेच कळून जाईल. ओके, सो तुम्हाला मी सांगतो आमच्या कोर्समध्ये काय काय मिळेल. तर पहिल्यापासून म्हणजे एकदम बेसिक पासून आम्ही काय काय शिकवतो. शेअर मार्केट काय आहे, कमोडिटी मार्केट काय आहे, बेसिक ते ऍडव्हान्स लेवलवरती पैसे कमवण्याचे कोणते कोणते मार्ग आहेत. किंवा मी सुरुवात 200, 500, 1000 रुपयांनी सुरुवात केली, ट्रेड केलं, मी 10 रुपये कमवले, 20 रुपये कमवले, ओके, ट्रेडिंग झाली. मग मी स्विंग ट्रेडिंग किंवा इन्व्हेस्टमेंट, शॉर्ट टर्म इन्व्हेस्टमेंट केली, त्याच्यामध्ये मी 2000 रुपये लावले, बघितलं मी पुढच्या काही आठवड्यामध्ये, दिवसांमध्ये किंवा काही महिन्यांमध्ये मी 20%, 30%, 50% असे मी रिटर्न्स कमवते. त्याच्यानंतर मग आलं की मी कसे लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट्स करून पैसे कमवू शकतो, कसं मी कुठले शेअर्स कधी बाय करायला पाहिजे, आयपीओ मधून कसं अप्लाय करायला पाहिजे, प्रायमरी मार्केटमध्ये पैसे कमवण्याचे काय काय मार्ग आहेत, सेकंडरी मार्केटमध्ये पैसे कमवण्याचे काय काय मार्ग आहेत, हे तुम्हाला बेसिक पासून शिकू. तुम्हाला कुठलंच नॉलेज, एक्सपिरियन्स किंवा शिक्षणाची गरज नाही. बेसिक पासून सगळ्या गोष्टी, कारण की आमच्याकडे जे 10,000 पेक्षा जास्त फॅमिलीजनी शिक्षण घेतलंय ना, त्या 10,000 मधले फॅमिलीज मधले 90% पेक्षा जास्त लोक झिरो नॉलेजचे होते. झिरो नॉलेजचे ते आज काही लाखांमध्ये, काही लोक हजार शे पासून सुरुवात होतं, काही शे, मग काही हजार, काही लाखां, काही करोडपर्यंत पोहोचलेले आहेत लोक. हे तुम्हाला मी रिअलिटीमध्ये भेटून देऊ शकतो बाहेर. तर हे त्या लेवलला जातात, कारण की बेस पासून हळूहळू हळू तिकडे जातो आपण. हळूहळू म्हणजे कधी कसं ते पण सांगतो. त्याच्यानंतर तुम्हाला आम्ही ट्रेडिंगचे काय टेक्निक आहेत, इंट्राडे करायचं असेल तर काय टेक्निक आहे, इक्विटीमध्ये काय, फ्युचरमध्ये काय, ऑप्शनमध्ये काय, कमोडिटीमध्ये काय. मग ह्याच्या ट्रेडिंगमध्ये एक झालं. मग बरेच लोक म्हणतात सर की मला ट्रेडिंग करायला जमणार नाही, कारण की वेळेच्या अभाव आहे, मी जॉब करतो किंवा बिझनेसमध्ये आहे, तर तिथं मी सकाळी 9:15 ते 3:30च्या मध्ये ट्रेड नाही करू शकत. तर मग त्याला काय पर्याय आहेत? ओके, तुम्ही मग बिझी आहात तर आठवड्यातून अर्धा तास काढू शकता का? आठवड्यातून अर्धा तास काढून सुद्धा काय होऊ शकतं ते तुम्हाला मी दाखवून देतो. मग त्याच्यात एंट्री कधी करायची, एक्झिट किती करायची, किती रिस्क घ्यायला पाहिजे, मी लॉस कसा ठरवायचा. एंट्री करायच्या आधी मी तुम्हाला थोड्या वेळ दाखवून देतो. एंट्री करायच्या आधी मी कसं ठरवणार की माझा लॉस कितपत मी सहन करायला पाहिजे, किती रिस्क घ्यायला पाहिजे. आणि मी शिकल्यानंतर, सगळं कोर्स शिकल्यानंतर मी टेस्ट कशी करायची, टेस्ट करून मी बघणार की बाबा मी 200-500 रुपये मॅक्सिमम का डोक्यावरून पाणी 200-500च्या लॉस पर्यंत मी कसं शिकून घेणार की मला खरंच जमतंय का नाही, आणि जमलं तर काय, नाही जमलं तर काय, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला कळेल. ओके, इक्विटी, डेरिव्हेटिव्ह, फ्युचर्स, ऑप्शन्स हे सगळं म्हणजे काय असतं, हे शब्दाचा अर्थ काय, नेमकं हे क्षेत्र काय, या सेगमेंटमध्ये ट्रेड कसं केलं जातं, नियम कोणते फॉलो केले जातात आणि कंपन्या निवडायच्या तर फंडामेंटल अनालिसिस कसे केले जातात, की बाबा कशा कंपनी निवडायला पाहिजेत, कोणत्या कंपन्या नाही घ्यायला पाहिजेत, त्या सगळ्या गोष्टी. आणि त्याच्याबरोबर long term, short term investment कशी केली जाते, पोर्टफोलिओ कसे बनवले जातात, लोकांना पोर्टफोलिओ माहीत नसतात, आपण कसं श्रीमंत होऊ शकतो, पुढच्या पिढीला स्ट्रगल होणार नाही. मला जे स्ट्रगल आहे लाईफमध्ये, मी जे माझं करिअर उभं करण्यामध्ये जे मी जेवढी मी मेहनत घेतलेली आहे तेवढी पुढच्या पिढीला तिथून सुरुवात व्हायला पाहिजे जिथं मी संपवतोय. म्हणजे समजा मी जॉब करायला लागलो 5,000 पासून, 5,000 पासून जॉब करत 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 मी 1 लाख रुपयाला मी रिटायरमेंट घेतली समजा, तर माझ्या पुढच्या पिढीने कमीत कमी 75,000 किंवा लाख रुपयापासून सुरुवात करायला पाहिजे. ती परिस्थिती कशी येईल तर ते तुम्हाला आम्ही शिकवू त्याच्यामध्ये, की तुमच्या लक्षात येईल की त्या गोष्टी तुम्ही आणल्या तुमच्या आयुष्यात तर पुढची पिढी त्याचा फायदा कसं घेईल. आणि सायकोलॉजी, मॅक्सिमम लोकांचं फेल्युअर होणं किंवा लॉसेस करणं किंवा करिअरमध्ये चांगलं न करणं, बिझनेसमध्ये फेल होणं, जॉबमध्ये फेल होणं, ह्याच्या मागच्या गोष्टी थिंकिंग तुम्ही ऐकलं असेल, तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार, ते काय असतं नेमकं, शेअर मार्केटमध्ये त्याचा अर्थ काय होतो, लाईफमध्ये अर्थ काय होतो आणि ते सायकोलॉजी आणि ते मानसशास्त्र कसं असायला पाहिजे, ते सगळ्या गोष्टी शिकवतो. हे सगळं शिकून तुम्हाला जर ऍडव्हान्टेज ह्याचा घ्यायचा असेल तर काय काय मिळणार आहे ऍडव्हान्टेज? सगळ्यात पहिले ऍडव्हान्टेज हे आहे की हा ऑनलाईन कोर्स आहे. मग ऑनलाईन कोर्सचा ऍडव्हान्टेज काय मिळतो की तुम्ही आता बघा, तुम्ही जिथं कुठं आहात, काही लोक घरात बसलेले आहेत, काही लोक ऑफिसमध्ये असतील, काही लोक ट्रॅव्हल करतायत, आरामात तुम्ही जिथं कुठं आहात तिथून तुम्ही अटेंड करू शकता. तुम्हाला काही प्रश्न पडले तुम्ही मला विचारू शकता, मेसेज करून, कॉल करून, किंवा इथं शेवटी आपण क्वेश्चन आन्सर मध्ये बोलणार आहोत आता या सेमिनारच्या शेवटी, तुम्ही मला विचारू शकता ऑनलाईन म्हणजे काय अर्थ होतो, मी तुम्हाला सांगेन तसं, तर सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. कॉल करून, मेसेज करून तुम्ही आमच्याकडून हेल्प घेऊ शकता. सो ऑनलाईन असण्याचा फायदा काय, कधीही तुम्ही बघू शकता, कधी तुम्हाला वाटलं दुपारची वेळ आहे, संध्याकाळची वेळ आहे, तुमच्याकडं सकाळचा वेळ आहे, अर्ध्या रात्री वेळ आहे, तुम्ही तेव्हा कोर्स करू शकता. तुम्हाला रिपीट करायचं रिपीट करू शकता, कारण की तुम्हाला आम्ही कोर्स, तुम्ही पैसे भरले 10,000 रुपये तुम्ही दिले की तुमचा कोर्स झाला. रेकॉर्डिंग तुम्हाला देतो, कोर्सची पूर्ण रेकॉर्डिंग तुम्हाला, सपोज तुम्ही आज 10,000 रुपये भरले, आज 10,000 भरले की लगेच तुम्हाला आजच्या आज कोर्स मिळतो, तुम्ही आजपासून बघू शकता. मग तुम्हाला लाईव्ह कोर्स बघायचा आहे, परत एकदा शिकायचंय लाईव्ह कोर्समध्ये, तर लाईव्ह कोर्समध्ये परत या, परत पैसे भरायचे नाहीत, एकदाच पैसे भरायचे, लाईफ टाईम एकदाच पैसे भरायचे, परत कधीच नाही. सो रेकॉर्डिंग तुम्हाला मिळेल. लाईफ टाईम सपोर्ट कसा मिळतो? लाईफ टाईम सपोर्टमध्ये रोजचे मार्केट अनालिसिस सेशन, की आपण बघतो की स्टॉक आज कोणते बाईंगला आहेत, सेलिंगला आहेत, मी कुठली स्ट्रॅटेजी वापरायला पाहिजे जेणेकरून मी उद्या ह्याच्यात पैसे कमवू शकतो, ह्याच्यामध्ये कसं मी टार्गेट लावू शकतो, कसं स्टॉपलॉस लावू शकतो, ह्या सगळ्या गोष्टींचे रोजचे सेशन होतात रोज.
रोज सेशन होतात. ह्या सगळे सेशनची रेकॉर्डिंग तुम्हाला रोज मिळते. ह्याच्याबरोबर लाईव्ह मार्केट सेशन होतात. लाईव्ह मार्केटमध्ये सकाळी ट्रेड करून तिथं कसं ऍक्च्युअलमध्ये ट्रेड करायचं जे आपण शिकलेलं आहे ते केलं जातं. त्याच्यात काय हेल्प लागली तर आम्ही तुम्हाला अक्षरशः लहान मुलं कसे ते आपण धरून पाठीवरती लिहायचं शिकवतो तसं शिकवतो की कसं करायचं, काय करायचं या सगळ्या गोष्टी. आणि त्याच्याबरोबर त्या लाईव्ह डीमॅट अकाउंटमध्ये कसं ट्रेड करायचं हे कुणीच नाही शिकवत. कोर्स शिकवतात, सोडून देतात, तुमचं तुम्ही बघून घ्या म्हणून. तो तिथं तुम्हाला आम्ही लाईव्ह डीमॅट अकाउंटमध्ये कसं ट्रेड करायचं हे पण शिकवतो. सो तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टींची ऍडव्हान्टेज घ्यायची असतील तर हे ऑनलाईनच घ्यावं लागेल. ऑफलाईनमध्ये आपण आयुष्यभर नाही भेटू शकत. ऑफलाईनमध्ये तुम्हाला मी लाईफ टाईम सेशन तुमचे नाही घेऊ शकत. ऑफलाईनमध्ये आपण किती वेळा भेटू शकतो याला एक लिमिट असते, राईट? आणि शेवटचं आणि सगळ्यात महत्वाचं तुम्हाला फायदेशीर मिळणारी गोष्ट, सगळ्यात महत्वाची फायद्याची गोष्ट म्हणजे हे सगळं काही एकाच्या फीजमध्ये सगळे घरातले शिकू शकतात, सगळे. म्हणजे सपोज मी एखादं नाव घेतो आणि मग त्यांच्या हिशोबाने मी एक एक्झाम्पल देतो. सपोज की सोमनाथ सर आहेत, अश्विनी मॅडम आहेत. तुम्ही सपोज कोर्सला ऍडमिशन घेतलं, कोर्सला आलं, पैसे भरले 10,000 रुपये, तर सोमनाथ सर तुम्ही आणि अश्विनी मॅडम, म्हणजे मी सगळ्यांचंच नाव घेतो असं समजा, तुम्ही आणि तुमच्या घरातले सगळेजण हा कोर्स करू शकतात. कारण की त्यांना तुम्ही हा कोर्स रेकॉर्डिंगचा देऊ शकता. तुम्ही त्यांना सांगू शकता की बाबा लाईव्ह कोर्स करायचा आहे, चल, मग तुमच्या नावाने ते एंटर करू शकतात. तुम्ही बिझी आहात ते करू शकतात. त्यांना प्रश्न आले ते पण प्रश्न विचारू शकतात, खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकतात, लाईव्ह सेशनमध्ये अटेंड करू शकतात, लाईव्ह ट्रेडिंग सेशनमध्ये अटेंड करू शकतात. तुम्ही आणि तुमच्या घरातले जेवढे लोक आहेत तेवढे. हे सगळं शिक्षण हे एवढ्या पैशामध्ये असा सपोर्ट अख्ख्या घरातल्यांना कुठलीच कंपनी सांगण्याची पण हिंमत ठेवत नाही. आम्ही ते 7 वर्षापासून करतोय, कारण की आम्हाला कोर्स विकण्यामध्येच फक्त इंटरेस्ट नाही, तर तुमच्या घरामध्ये हे सगळ्या गोष्टी पसरल्या, तुमच्या घरामध्ये हे पोचल्या तर तुम्हाला लक्षात येईल की आपण सगळे घरातले मिळून श्रीमंत कसं बनवू शकतो, पैसे कुठं गुंतवायला पाहिजे आणि कुठं नाही.